Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत. R T O व वाहतूक शाखेकडून रिक्षांवर सुरू असलेली कारवाई थांबवण्यात यावी, दंडात्मक कारवाई कमी करावी व तसेच कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी वेळ वाढवून मिळावा इत्यादी मागण्यांसाठी आम आदमी पार्टी सोलापूरच्या वतीने सहाय्यक वाहतूक निरीक्षक अमरसिंह गवारे साहेब यांना निवेदन देण्यात आले आहे. या प्रसंगी पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री ॲडव्होकेट सागर पाटील, जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट खतीब वकील, जिल्हा उपाध्यक्ष प्राजक्त चांदणे, शहर खजिनदार अल्ताफ तांबोळी, शहर मध्याध्यक्ष जुबेर हिरापुरे, महमूद गब्बुरे, मंजूर खानापुरे, रहीम शेख, महिला आघाडीच्या नेत्या अश्विनी गायकवाड, युवक अध्यक्ष रविकांत शिरगिरे, मल्लिकार्जुन पिलगेरी व तसेच मोठ्या प्रमाणात रिक्षा चालक मालक या ठिकाणी उपस्थित होते. जय हिंद, लढेंगे जीतेंगे. विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.